हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चवळीची भाजी, अशी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. चवळी इथं छान अशी निवडून घेतलेली आहे, स्वच्छ पाहू शकता, आणि पाण्यात भिजवत ठेवली आहे जेणेकरून त्याची सर्व माती निघून जाईल. हे पहा, छान अशी भिजून स्वच्छ धुवून घेतलेली आहे चवळी, पाहू शकता. छान अशी धुवून घ्यायची आहे, व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. हे पहा, आता आपण हिला पाण्यात उकळून घेणार आहोत गॅसवर एक 2 ते 3 मिनटं. हे पहा, छान अशी उकळून घेतलेली आहे भाजी, जेणेकरून त्यातले सर्व घाण निघून जाईल. आणि त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे, त्याच्या चाळणीत काढून घेतलेली आहे. आता आपण त्यासाठी मसाला वाटून घेणार आहोत. हिरवी मिरची सुका मसाला वाटणार आहोत, लसूण आणि जिरं वाटणार आहोत फक्त. हे पहा, थोडीशीच भाजी करणार आहे, मिरच्या कमी टाकलेल्या आहेत त्यामुळे 2-3च मिरच्या घातलेल्या आहेत. सुकाच मसाला वाटून घ्यायचा आहे आणि एका गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे, पाहू शकता. आपण आता यामध्ये एक पळी तेल घालणार आहे आणि थोडंसं तेल टाकणार आहे वरून. भाजी कमी असल्यामुळे थोडंसं तेल घालणार आहे, जास्त तेल घालणार नाही आहे. हे पहा, तेलकट भाज्या जास्त खाल्लेल्या चांगल्या नसतात. हे पहा, आता तेल छान तापलं की जिरं घालायचं आहे त्यामध्ये. जिरं छान असं फुलून द्यायचं आहे. ज्यांना पित्ताचा त्रास होतो त्यासाठी ही भाजी एकदम चांगली खायला, पित्त होत नाही चवळीच्या भाजीने आणि पोट देखील साफ होतं या भाजीने. हे पहा, आपण आता वाटलेला ठेचा घातलेला आहे यामध्ये, मिरची लसूणचा आणि जिरं वाटून घातलेलं ते घातलेलं आहे. यामध्ये कांदा घालणार आहे मी आता बारीक कापून घेतलेला. हे पहा, मसाला आपला फ्राय झालेला. आता आपण यामध्ये कांदा छान परतून घेऊया. हे पहा, छान असा कांदा परतून घ्यायचा आहे. पित्त होत नाही या भाजीने जरासुद्धा. ज्यांना पित्ताचा त्रास असेल त्यांनी नक्की करून पहा भाजी, पित्त अजिबात होणार नाही. पोट देखील छान साफ होतं या भाजीने. हे पहा, छान असा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजलेला आहे. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. हळद थोडीशी घालून झालेली आहे. हे पहा, छान असं मस्त हलवून घेऊया. आता आपण यामध्ये चवळी घालणार आहोत. पाणी छान निथळून घेतलेलं आहे त्या भाजीचं आपण. हे पहा, जर व्हिडिओ लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. कोथिंबीर घातलेली आहे थोडीशी. हे पहा, आता आपण यामध्ये चवळी घालणार आहोत. अगदी थोडीशी चवळी आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त भाज्या, पालेभाज्या किती दिसल्या तरी ते शिजल्यावर एकदम थोड्याच वाटतात. हे पहा, छान अशी मस्त चवळीची भाजी आपली आता होणार आहे. हे पहा, जर चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा तुम्ही आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील.
मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हे पहा, छान असं मीठ मिक्स करून घेऊया आपण आता. हे पहा, भाजी आपली आता तयार झालेली आहे, पाहू शकता. हिरवीगार मस्त भाजी भाकरीसोबत म्हणा चपातीसोबत एकदम छान लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूप भारी लागते भाजी. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला. अशीच खायला देखील चांगली लागते भाजी. हे पहा, छान अशी मस्त भाजी तयार झालेली आहे आपली. आपण आता मिनिटभरासाठी फक्त परतून घेऊयाला, एक 5 मिनटं फक्त. शिजलेली आहे आपली भाजी. पालेभाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे पहा, मीठ मिक्स होईपर्यंत थोडंसं आपण हलवून घेऊयाला. आपली भाजी तयार झालेली आहे आता. हे पहा, छान अशी मस्त हिरवीगार भाजी दिसत आहे, पाहू शकता. अशा प्रकारे आपली चवळीची भाजी तयार झालेली आहे. हे पहा, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. सकाळच्या काही गडबडीत टिफिनसाठी देखील पटकन होणारी भाजी आहे, एकदम लवकर होतात पालेभाज्या. हे पहा, मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते आता. हे पहा, छान अशी मस्त चपातीसोबत म्हणा भाकरीसोबत तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. चवीलासुद्धा तितकी सुंदर लागतात भाज्या. पालेभाज्या खाल्लेल्या देखील चांगल्या असतात. आवडले असेल तर नक्की करून पहा. Thank you.